Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वणीतील युवक हत्येचा वणी पोलिसांनी काही तासांत उलगडा, अनैतिक संबंधातून खून, दोन आरोपी अटकेत. वणी शहरात घडलेल्या खळबळजनक हत्येचा छडा वणी पोलिसांनी अवघ्या काही तासांत लावत मोठे यश मिळवले आहे. अनैतिक संबंधाच्या कारणातून हा खून झाल्याचे उघड झाले असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मृतक स्वप्नील किशोर राऊत, वय 26, व्यवसाय मजुरी, राहणार रंगनाथ नगर, वणी, हा ऑक्टोबर 23 रोजी सायंकाळी एका फोननंतर घराबाहेर गेला आणि त्यानंतर बेपत्ता झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी शोधमोहीम सुरू असताना सायंकाळी गजानन नगरी परिसरात त्याचा मृतदेह गळा व डोक्यावर गंभीर जखमांसह आढळला. मृतकाचा भाऊ चेतन राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदविण्यात आला. SDPO Suresh Dalve यांच्या मार्गदर्शनाखाली आणि PSI Gopal Umbarkar यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने CCTV footage तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे मृतकाच्या शेवटच्या हालचालींचा माग काढला. यामधून स्वप्नील दोन व्यक्तीसोबत दुचाकीवरून जाताना दिसला. त्यावरून तपास पुढे नेत पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. अटक आरोपी: 1. सुमेश रमेश टेकाम, वय 24. 2. सौरभ मारुती आत्रम, वय 27, दोघेही राहणार वडजापूर, तालुका वणी. चौकशीत आरोपींनी अनैतिक संबंधातून संतापाच्या भरात खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करत काही तासातच गुन्ह्याची उघड केली. पुढील तपास पोपनी सुदाम आसोरे करीत आहेत. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.